नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. तुम्हाला जर माझ्या कथा आवडत असतील तर माझ्या channel ला लाईक आणि Subscribe करायला विसरू नका. नेहाचा आज आपल्या सासरी पहिला दिवस होता. भाऊजई, नणंद, काकी सर्वजणी मस्करी करून हसत होत्या. रवी खोलीत येता सुधा काकीने त्याचा कान ओढत म्हटल्या, अरे लबाडा, थोडेही थांबवले नाही का तुला? आयुष्यभराची सोबत आहे, थोडा धीर धर. नेहाने बघितले की सर्वजण थट्टा मस्करी करत होते. मात्र रवीची आई म्हणजेच नेहाची सासू रेवतीच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. महागडे कपडे आणि दागदागिने घालूनही ती अतिशय सर्वसाधारण दिसत होती. नेहा आणि रवीचे लग्न धूमधडाक्यात झाले होते. कुंदनहार आणि मोत्याच्या रंगाच्या हेवी घागरा चोळीत नेहा अतिशय सुंदर दिसत होती, तर क्रीम रंगाच्या शेरवानीत रवीही देखणा दिसत होता. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपूर्ण घर रिकामे झाले. आता घरात फक्त नेहा, रवी, रवीची मोठी बहीण मुक्ता आणि रवीचे वडील संतोष आणि आई रेवती होती. दुसऱ्या दिवशी नेहाला पाच परतावणीसाठी माहेरी जायचे होते. कोणती साडी नेसायची हे ती ठरवत होती. तेवढ्यात तिला वाटले की सासूबाईंनाच विचारूया. त्यानंतर हातात साड्या घेऊन ती सासूबाईकडे गेली. आई सांगा ना, पिवळ्या की नारंगी यापैकी उद्या कोणती साडी नेसू? तिने विचारले. रेवती म्हणाल्या, बाळा तुला जी चांगली वाटेल ती नेस, पण हा नारंगी रंग तुझ्यावर खुलून दिसेल. तितक्यात संतोष रागाने म्हणाले, तू तर अडाणीच राहशील. डोळ्यांना खुपणार हा रंग, थंडीत चांगला वाटतो, एप्रिल महिन्यात नाही. रेवती एकदम गप्प बसल्या. संतोष म्हणाले, नेहा बाळा तू मुक्ताताईंना विचार. नेहाला आपल्या सासऱ्यांचे सासूबाईंशी असे वागणे अजिबात आवडले नाही. सोबतच तिला अशी भीतीही वाटू लागली की रवीचा स्वभावही त्याच्या वडिलांसारखाच असला तर काय करायचे? शेवटी मुलामध्ये वडिलांचे थोडेफार गुण असतातच. दुसऱ्या दिवशी नेहा पिवळ्या रंगाची सिफॉनची साडी नेसून गेली. रेवती यांनी सकाळी बटाट्याची भाजी आणि मूग डाळीचा हलवा बनवला होता. मुक्ता म्हणाली, आई तू आम्हाला लठ्ठ करणार असे वाटतं आहे. रवी रागाने म्हणाला, आई तुला किती वेळा सांगितले की डाएटसाठीचे पदार्थ बनवत जा. संतोष म्हणाले, तुझी आई हे सर्व कुठून शिकणार? तिला स्वतःच्या कमरेचा घेर वाढवण्यातच धन्यता वाटते. तितक्यात नेहा म्हणाली, मी तर इतका सुंदर नाश्ता पहिल्यांदाच खाल्ला आहे. नेहाने केलेले कौतुक ऐकून रेवतीचा चेहरा जरा खुलला. त्यानंतर रवी आणि नेहा पंधरा दिवसासाठी हनीमूनला गेले. त्यावेळी नेहाच्या असे लक्षात आले की रवीच्या घरून एकतर त्याचे वडील किंवा बहीणच फोन करतात. रवी आणि नेहा गोव्याहून परत आले तेव्हा मुक्ताताई तिच्या घरी निघून गेल्या होत्या. नेहाने गोव्याहून आणलेल्या भेटवस्तू सासूबाईंना दाखवल्या. नेहाने सासऱ्यांसाठी टी शर्ट आणि सासूबाईंसाठी गॉगल घेऊन आल्या होते.
रेवतीसाठी आणलेल्या भेटवस्तू पाहून संतोष म्हणाले, नेहा बाळा, हे काय घेऊन आलीस तू तुझ्या सासूबाईंसाठी? रेवतीने गॉगल कधीच घातलेला नाही. इतके वर्ष शहरात राहूनही ती थोडीशीही बदललेली नाही. ती काय गॉगल घालणार? नेहा म्हणाली, अहो बाबा, आधी लावला नाही तर बिघडले कुठे, आता लावतील. दुसऱ्या दिवशी संतोष आणि रवी कामावर गेले. नेहाकडे अजून सात दिवसाची सुट्टी शिल्लक होती. ती स्वयंपाकघरात गेली तर तिथे सासूबाई बेसनाचे लाडू बनवत होत्या. नेहाकडे पाहता त्या स्मित हास्य करत म्हणाल्या, बाळा, तुला बेसनाचे लाडू आवडतात ना, तेच बनवत आहे. नेहा लाडू खात म्हणाली, सासूबाई, खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. रेवती निराश होऊन म्हणाल्या, बाळा, गेल्या तीस वर्षापासून जेवण बनवत आहे, त्यामुळे जेवण चांगलेच बनवता आले पाहिजे ना. नेहा म्हणाली, आई, तुम्ही खरंच खूप चांगले जेवण बनवता. सर्वांनाच इतके चांगले जेवण बनवता येत नाही. नेहाच्या लक्षात एक गोष्ट आली की तिची सासूबाई घरकामात पारंगत होत्या, पण त्या अजिबातच नीटनेटके राहायच्या नाही. संध्याकाळ होताच रेवती या संतोष आणि रवीसाठी पोहे बनवू लागल्या. तितक्यात नेहा तिकडे आली आणि म्हणाली, आई, मी चहा बनवते, तुम्ही जा आणि तयार व्हा. रेवती म्हणाल्या, कशासाठी तयार व्हायचे? नेहाने त्यांना नवीन ड्रेस दिला आणि नेहा म्हणाली, तुम्हाला नीटनेटके पाहून बाबा खुश होतील. संतोष आणि रवी घरी आले तेव्हा गरमागरम चहाचे घोट घेत रवी नेहाला त्याच्या कामावरील प्रोजेक्टबद्दल सांगू लागला. संतोष यांनी रेवतीकडे एक तिरका कटाक्ष टाकला आणि टोमणा मारत म्हणाले, रेवती, मीही तुझ्यासोबत कामावरील प्रोजेक्टबद्दल चर्चा करू शकलो असतो तर किती बरे झाले असते. रेवती डोळ्यातील अश्रू लपवत स्वयंपाकघरात गेल्या. कपडे बदलताना विचार करू लागल्या की संतोष यांनी आतापर्यंत कधीच मला पत्नीचा सन्मान दिला नव्हता. सतत तिला अडाणी म्हणायचे. त्यामुळे आपण पदवीधर शिक्षण घेतले आहे याचीही रेवतींना विसर पडला होता. रात्री नेहाला राहवले नाही. तिने रवीला विचारले, बाबा सतत आईचा अपमान का करतात? अगं, बाबा खूप हुशार आहेत आणि आई बावळटासारखी वागते, त्यामुळे बाबा तिच्याशी असे वागतात, रवीने सांगितले. नंतर नेहाला मिठीत घेत रवी म्हणाला की प्रत्येकजण माझ्यासारखा नशीबवान नसतो की त्याला तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर पत्नी मिळेल. दुसऱ्या दिवशी नेहा आणि रेवती एकट्याच होत्या. तेव्हा नेहा म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू का? तुम्ही बाबांची प्रत्येक गोष्ट का ऐकून घेता? रेवती म्हणाल्या, बाळा, मी तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर नाही, शिवाय स्वतःच्या पायावर उभी देखील नाही. नेहा म्हणाली, तुम्ही सुंदर दिसता, तुमचा बांधाही कमनीय आहे, फक्त चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवायची गरज आहे. रेवती म्हणाल्या, उगाच मस्करी करू नकोस. माझी सासू, नणंद, भाऊजई इतकेच नाही तर माझे मुलेही मला अडाणी समजतात.
नेहा म्हणाली, आई, तुम्हाला असे वाटते कारण तुम्ही तसा विचार करता. तुम्ही जसा तुमच्याबद्दल विचार कराल तसाच दुसरेही करतील. रेवती आणि नेहाचे हे बोलणे सुरू होते. इकडे रात्री जेवताना नेहाने संतोष यांना विचारले, बाबा, आपली आई खूप छान जेवण बनवतात. आपण त्यांना एखादा व्यवसाय सुरू करून दिला तर? संतोष हसत म्हणाले, बाळा, आजचे जग सादरीकरणाचे आहे. रेवतीसारखे जेवण तर कुणीही बनवू शकते, पण मार्केटिंग आणि इतर काम कोण करणार? तुझी सासूबाई कुणाच्या पुढं साधे दोन शब्द पण बोलू शकत नाही. तिने आयुष्यभर काहीच केले नाही, मग आता एकावन्न वर्षाच्या वयात काय करणार? असे म्हणून त्यांनी विषय तिथेच बंद केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा रेवती स्वयंपाकघरात काम करत होत्या तेव्हा नेहाने स्वयंपाकासंदर्भातील सर्व आराखडा तयार केला. तिने रेवतीचे स्वयंपाकघर नावाचं एक यूट्यूब चॅनल सुरू केलं. हळूहळू सबस्क्रायबर वाढतील आणि त्यातूनच लोकांना तुमच्या हाताच्या चवीबद्दल समजेल. शिवाय यातूनच तुम्ही तुमचे स्वतःचे उत्पन्न मिळवू शकाल. रेवती घाबरून म्हणाल्या, बाळा, मला हे जमणार नाही. नेहाने खूपच आग्रह केल्यामुळे रेवती तयार झाल्या. मात्र घाबरून त्यांच्या हातून शेवभाजी करपली. रेवती म्हणाल्या, सांगितले होते ना तुला, मी बावळट आहे, काहीच करू शकत नाही मी. नेहा मात्र काहीच ऐकून घ्यायलाच्या तयारीत नव्हती. संध्याकाळी म्हणाली, आई, सर्वात आधी तुम्ही तयार व्हा, त्यानंतर काहीतरी साधा नाश्ता बनवा. आपण या नाश्त्यापासूनच सुरुवात करूया. रेवतीने कसाबसा गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला. मानसीने त्याचा व्हिडिओ तयार केला. त्यानंतर तोच व्हिडिओ आपल्या कार्यालयात आणि व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला. संध्याकाळपर्यंत रेवतीच्या व्हिडिओला दोनशे व्ह्यूज आणि तीन चार कमेंट मिळाल्या. एकाने तर असे लिहिले होते की बायको असावी तर अशी सुंदर, सुशील आणि पाककलेत निपुण. नेहाने सांगितले, बघा आई, कितीतरी लोकांना तुम्ही बनवलेला नाश्ता आवडला. दुसऱ्या दिवशी रेवती स्वतःच पदार्थ बनवण्यासाठी तयार झाले. या नवीन व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वास दिसत होता. सून नेहासोबतचे ते सात दिवस कधी गेले हेच रेवतीला समजले नाही. त्या सात दिवसात रेवती हसायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकल्या. नेहा कार्यालयात जायची तयारी करत होती. रेवती तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, बाळा, आता त्या चॅनलचे काय होणार? नेहा म्हणाली, आई, आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ बनवूया. शिवाय कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःच व्हिडिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवेल. नेहाकडून मिळालेले प्रेम आणि सन्मानामुळे रेवती यांच्यातील आत्मविश्वास जागा झाला. सतत त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागले. हळूहळू नेहाच्या मदतीने त्या ऑनलाईन ऑर्डर घेऊ लागल्या. आज रेवती यांना त्यांचा दहा हजाराचा पहिला चेक मिळाला. रक्कम छोटी असली तरी त्यातून आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव रेवती यांना झाली. त्या व्यक्त होऊ लागल्या होत्या. अडाणी बावळट राहिल्या नव्हत्या. आपल्या पत्नीचे बदललेले रूप पाहून संतोषी आश्चर्यचकित झाले.
रवी म्हणाला, आई सात दिवसात सुनेने तुझा कायापालट करून टाकला. नेहा म्हणाली, हुशार त्या आधीपासूनच होत्या, फक्त त्यांच्यातील आत्मविश्वास जागा करण्याची गरज होती. रेवती मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून एक नवीन पदार्थ तयार करण्याच्या तयारीत लागल्या होत्या. असा प्रसंग बऱ्याच ठिकाणी होत असेल किंवा तुमच्या आजूबाजूलाही होत असेल. अडाणी हे कुणीच नसतं, फक्त थोडी आत्मविश्वासाची गरज असते. कथा कशी वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.